श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना मी कांदे फोडून चुलीमध्ये टाकलेले. आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला, मस्त अशी पोळ्याची आमटी बनवलेली. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. समर्थ सगळ्यांना. मस्त असं सकाळी सकाळी ना फुलांचा सडा पडलेला दारात आणि माझी देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं. तर मला ना आज पोळ्याचा स्वयंपाक बनवायचा होता. तर माझी सुरुवात ही आहे ना कांद्यापासून होते बरं का पोळ्याचा स्वयंपाक करताना. तर असे मस्त ठोंब्याने नॉर्मल असे कांदे मी असे फोडून घेतले. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आमटी बनवण्यासाठी. तर चूल चालू होती त्याच्यामुळे मी असे फोडले आणि चुलीमध्ये कांदे टाकून दिले, कारण आहे ना आपलं बाकीचं काम आवरेपर्यंत आहे ना कांदे पण भाजून होतात त्याच्यामुळं. तर कांदे टाकले आणि त्यानंतर डाळ, हरभऱ्याची डाळ आहे ना मोजून घेतली किती पाहिजे ती. आणि कुकरमध्ये पाणी मी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये दोन चमचे हळद टाकली आणि थोडंसं म्हणजे तेल टाकलं, जेणेकरून आपली डाळ चांगली शिजते. तर मी डाळ अगोदर मोजून घेतलेली, नंतर तुम्हाला सांगते नीट वगैरे करून घेतली आणि लगेचच आहे ना कुकरमध्ये असे टाकून दिले आणि मग त्यानंतर लगेच त्याचं झाकण वगैरे लावून दिलं. तर डाळ तर लावली कुकरला. तर आज आहे ना पोळ्याचा स्वयंपाक करायचा होता कशासाठी, तर तुम्हाला सांगते आता आखाडाचा महिना चालू आहे आणि आज मला आहे ना सवासणी सुवासिनी घालायच्या होत्या जेवायला, त्यामुळं तर चहा वगैरे थोडासा पिला आणि त्यानंतर लगेचच मी गूळ वगैरे असं नाही का फोडून घेतला, कारण लगेच पलीकडच्या बाजूला आपल्याला गॅसवरती गुळवणी करायला ठेवायचं होतं त्यामुळं. तर पोळ्याचा स्वयंपाक आहे ना बनवायला अगदी पटापट होतो. फक्त आहे ना म्हणजे एक झालं की एक आपला हात आहे ना चालू ठेवायचा की म्हणजे लगेचच रेडी होऊन जातं. तर मी आता गुळवणी पण करायला ठेवलं आणि नंतर मग म्हटलं चला लसूण आणि कांदे थोडेसे सोलून घ्यावे, त्या शिट्ट्या होत होत्या त्याच्यामुळं. तर मी बाहेर बसले कारण कांद्याने डोळ्यात पाणी येतं त्यामुळं मग बाहेर कांदा वगैरे चिरून घेतला, लसूण सोलून घेतला आणि त्यानंतर मला विलायची पावडर पण संपलेली, त्याच्यामुळं म्हटलं चला विलायची पावडर पण करून घ्यावी. तर सुरुवातीला कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये जी विलायची आहे ना ती थोडीशी ना गरम
करून घ्यायची, जेणेकरून आहे ना ती बारीक पूड होते त्याची. त्यामुळं तर मी मिक्सरमध्ये बघा काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना दोन दोन चमचे साखर टाकायची आणि जरा वेळ आपले ना नॉर्मल थंड होऊन द्यायचं. तोपर्यंत मी इकडं कुकरचं झाकण काढून घेते. डाळ शिजली का ते बघून घेत होते. तर डाळीसाठी मी ना बरोबर अशा चार शिट्ट्या केल्या आणि एक जी शिट्टी ना ती बारीक गॅसवरती केलेली. तर ती डाळ लगेचच मी चाळण ठेवली आणि चाळणीखाली मोठं पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये ओतून घेते, कारण जे खालचं जे डाळीतलं पाणी राहिलेलं असतं ना ते आपल्याला आमटीसाठी वापरायचं आणि थोडीशी डाळ मी कुकरमध्येच ठेवून दिली कारण ते आमटीत टाकायची होती त्यामुळं. तर आता ते वेलदोडे आहेत ना ते थोडेसे नॉर्मल थंड झाले, आपण त्याची ना पूड करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या जे वरचं झाकण आहे ना त्याला पूड लागते, त्याच्यामुळे मी पेपर टाकलेला आडवा आणि नंतर आहे ना मस्त असं दोन तीन वेळा फिरवून घेतलं आणि विलायचीची पूड करून घेते. तर तुम्ही बघू शकता फक्त पेपरला लागलं पण वरच्या ह्याला, त्यामुळे आपली ना विलायची पावडर वाया जात नाही.
तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपली विलायची पावडर झालेली आहे. तर मी चाळत वगैरे नाही, तशीच एकदम बारीक होते त्यामुळं. तर आता जे गुळवणी आपल्याला तयार झालेलं होतं ना ते मिक्सरमध्ये थोडंसं ते ओतून घेतलं, कारण त्याला कडेला भांड्याला चिकटलेली होती विलायची पावडर त्यामुळं. तर बघा आता आपली डाळ पण थोडीशी थंड झालेली एकदम नॉर्मल अशी, तर ती चाळणीतली मी कढईमध्ये ओतून घेतली, कारण आपल्याला आहे ना पुरण बनवायचं होतं त्यामुळं. तर झालं असं की ते पूर्ण मी कुकरमध्ये ओतून घेतलं पाणी डाळीतलं राहिलेलं. झालं असं की कढई छोटी होती आणि डाळ जास्त झाली, त्यामुळे मी मोठ्या कढईमध्ये ती डाळ ओतून घेतली आणि डाळ थोडीशी हलवली आणि त्याच्यामध्ये लगेचच मी गूळ टाकून दिला. आणि काळा गूळ असेल ना तर पुरणपोळ्या छान होतात. तर तुम्ही बघा मी कसं एकदम एकजीव झालं ते गूळ आणि डाळ, असं सारखं हलवत राहायचं नाही तर खाली चिकटती डाळ त्याच्यामुळं. तर माझं म्हणजे चालूच होतं हलवायचं हे. तर बऱ्यापैकी ना सारखं लक्ष देत देत आपलं दुसरं काम लगेचच करायला घ्यायचं. तर माझं जे ते कांदे मी चुलीमध्ये भाजले ते काढून घेतले आणि जे जास्त म्हणजे नाही का वरचा पाला असा जास्त करपलेला होता ते काढून घेतला आणि आतले कांदे मिक्सरमध्ये मी टाकत होते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर अशा पद्धतीने डाळीकडे पण लक्ष होतं आणि कांद्याकडे पण. तर मी कांदे पूर्ण सोलून घेतले आणि डाळ पण माझी बऱ्यापैकी ना पुरण होत आलेलं तयार. त्यामुळे आणि जे आपण पुरण बनवतो त्याच्यात एक दोन चमचे थोडीशी साखर टाकली ना तर पोळ्या खूप छान लागतात. म्हणजे जास्त नाही टाकायची, एकदम किंचित. तर त्याच्यात आहे ना मी थोडंसं मीठ टाकलेलं आणि सगळ्यात शेवटी पुरण म्हणजे तयार होत आल्यावरती विलायची पावडर टाकायची, म्हणजे ना खूप छान लागतात बरं का पुरणपोळ्या त्यामुळे. आणि जर जायफळ असेल तर जायफळ पण टाकायचं थोडंसं, पण माझ्याकडे नव्हतं सध्या त्यामुळे मी काही टाकलं नाही. तर आता माझं पुरण मस्त असं तयार झालेलं. तर मला आहे ना आता पोळ्याची आमटी करायची होती, तर त्यासाठी ना मी ओलं खोबरं होतं त्याच्यामुळे मी तेल टाकून थोडंसं असं भाजून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे धनं असतं ना ते पण धनं आपल्या वाटणामध्ये वाटायला घेतलं, थोडीशी कोथिंबीर टाक. तर वाटण वगैरे वाटण्याच्या अगोदर म्हटलं आपण आहे ना कुकरला भात लावावा. तर दोन डबे मी भात घेतलेला लावायला आणि स्वच्छ असं तांदूळ धुवून घेतला, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि लगेच कुकरला लावून दिले. तीन शिट्ट्या झाल्या की आपला भात तयार होतो. थोडाही थोडाही वेळ न घालवता एक झालं की एक, एक झालं की एक केलं की आपला आहे ना म्हणजे कमी वेळात असा पुरणपोळीचा स्वयंपाक मस्त असा तयार होतो. तर मी कुकर लावून दिला आणि लगेचच आहे ना ते वाटण वाटायला घेतलं. तर त्याच्यात आहे ना माझ्याकडून पुदिना मी लावलेला ना तो पण थोडासा टाकून घेतला, कारण पुदिन्याने आमटी खरंच खूप छान लागते त्यामुळं. तर बारा वाजता सांगितलेलं सुवासिनींना यायला की नाही का जेवायला वगैरे, त्याच्यामुळे स्वयंपाक माझा ना पटापट आवरायचं चालू होतं. तर बघा वाटण आपलं मस्त असं वाटून झालेलं, तर ते मी ना बाजूला ठेवलं. आणि आता आपल्याला ना हिरव्या मिरचीची आमटी बनवायची होती, त्याच्यामुळे ना कढईत थोडंसं तेल घेतलं आणि तेलामध्ये हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना त्या टाकायच्या आणि थोड्याशा अशा ना म्हणजे तेलात तळून घ्यायच्या नॉर्मल अशा. तर मी झाकण ठेवलेलं कारण तडदिशेने उडते मिरची त्यामुळं. तर तुम्ही बघू शकता अशा अर्ध्या कच्च्या अशा मस्त अशा तेलात भाजायच्या आणि त्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या.
त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडासा लसूण टाकायचा आणि त्याचं पण वाटण करून घ्यायचं. तर मी लगेचच कढई ठेवली गॅसवरती आणि आमटी फोडणी द्यायची होती, तर त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि जे ते मिरचीचं वाटण होतं ना ते पण टाकून दिलं. आणि मग आहे ना मस्त असं चमच्याने हलवून घ्यायचं ते जे वाटण आहे ते मिरचीचं, ते थोडंसं किंचित हलवलं की आपण जे धने, कांदा, भाजलेला कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, पुदिना ज्याचं वाटण केलं होतं ना ते पण आपण त्याच्यात आहे ना मिरचीमध्ये टाकून देणार होतं. त्या अगोदर मी त्याला हळद टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आपली बघा ग्रेव्ही मस्त अशी तळून घ्यायची अशा पद्धतीने. तर आपलं जे मगाशी जे डाळीतलं पाणी आणि थोडीशी आपण डाळ जी काढून ठेवलेली होती ना तर तीच आपण आहे ना पलीकडच्या गॅसवरती ना त्यात थोडंसं पाणी टाकून आपण ते उकळवायला पलीकडच्या गॅसवरती ठेवणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने डाळ थोडीशी जी राहते ना ती अशी हाताने आपली नॉर्मल अशी बारीक करून घ्यायची आणि तोपर्यंत पाणी गरम, वाटण पूर्ण तळेपर्यंत आपलं पाणी ते गरम होतं. आणि मग नंतर आहे ना जे वाटण आहे त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपलं तयार झालेलं आहे. आणि माझ्याकडून आहे ना घरकुल मसाला टाकायचा राहिलेला, तर मी तो नंतर टाकला. तर ह्याने सुद्धा आमटी आपली खूप छान लागते बरं का. तर अशा पद्धतीने जे पलीकडे नॉर्मल पाणी गरम झाले ना त्याच्यामध्ये आपलं वाटण टाकून द्यायचं. जे कढई आहे ना कढईमध्ये पाणी ओतायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं आणि नंतरच आपण ते पातेल्यामध्ये ते ओतणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आमटी बनवते, खूप छान होते. तर आमटी ना मस्त अशी उकळून द्यायची. आणि जो मी मगाशी कांदा चिरलेला होता ना त्याला मीठ लावून डब्यात ठेवलेला, तर त्याच्यामध्ये हळद, जिरं, थोडासा सोडा टाकला, मीठ टाकलेला आणि ओवा आहे ना तो हातानेच असा म्हणजे हातावरती तळ हातावर चुरून असा टाकायचा. आणि जे आपण लसूण आणि मिरचीचं वाटण आहे ना घेतलेलं आहे ना ते पण आपण त्याच्यात टाकून द्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ना भज्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकायचं आणि मग नंतर असं मस्त असं भज्याचं पीठ कालवून घ्यायचं. अगोदर पाणी नाही ओतायचं, नंतर पाणी ओतायचं थोडंसं. आणि मस्त असं मी कालवून घेतलं, पण सोडा पण टाकायचा बरं का. ते घालून घेतलं आणि मस्त झाकण वगैरे लावून दिलं. म्हणजे आपण ज्यावेळेस भजी कुरवडी तळणार आहे ना त्यावेळेस आपल्याला सोपं जातं, पटापट भजी सोडता येतात अशा पद्धतीने. आता तिथलं सगळं आवरून घेतलं, ते झाल्यानंतर आहे ना मी कट्टा वगैरे आवरून घेतला बराच, म्हणजे पुरणाचा राडा होतो ना त्यामुळं. तर बघा काय झालेलं माझ्याकडून की आमटी करताना आहे ना माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्याच्यामुळे मी नंतर कढीपत्त्याची फोडणी दिली. बघा अशा प्रकारे आपली आमटी तयार झालेली आहे. तर ते सगळं बाजूला ठेवलं मी आणि पुरण वाटायला घेतलं. तर कारण आमटी वगैरे होईपर्यंत आपले ना पुरण आहे ना मस्त असं म्हणजे थंड होतं, त्यामुळे वाटायला पण सोपं जातं. तर मी ना जे आपली पुरणाची चाळण आहे त्याच्याखाली एक पातेलं ठेवलेलं बघा आणि छोटंसं फुलपात्र घेतलेलं, त्याने राहाडा होत नाही जास्त, म्हणजे असं पसारा वगैरे होत नाही, त्याच्यामुळे ना थोडं थोडं घ्यायचं उलत नाही आणि मस्त असं वाटून घ्यायचं वाटण. तर माझं आहे ना त्यात त्याच्यामध्ये मध्ये मध्ये उठायचंच काम चालू होतं. तर बऱ्यापैकी माझं ना सगळं पुरण असं वाटून झालं.
आणि जे कढई पातळ असल्यामुळे थोडंसं खाली लागलेलं, पण त्याच्या फक्त वरचंच मी घेतलं. अशा प्रकारे माझं पुरण वाटून झालेलं बघा होतं. तर खूप पटापट स्वयंपाक होतो. फक्त काय करायचं, आपण ज्या गोष्टी आहेत ना त्या पटापटापटा आवरून घ्यायचं, जे आपले कामं आहेत ते त्याच्यामुळं. आणि मला तर असं पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं असं काहीच वाटत नाही, नॉर्मल स्वयंपाकासारखं वाटतं. तर बघा पुरण आपलं ना एकदम मस्त असं झालेलं आणि माझं वाटून पण झालं आहे बघा. तर आहे ना चाळण असते त्याच्यामुळं चाळणीने कडचं जे राहतं ना ते पूर्ण पटापट असं काढून घ्यायचं. बघा मी व्यवस्थित असं बाजूला ठेवून दिलं आणि कणिक मळून घेतली. आणि शेवटी काय करायचं, तेल टाकून आहे ना मस्त अशी मळून घ्यायची आणि दाबून बघायची मऊ आली का सगळी एकसारखी मळून घ्यायची कणिक. थोडंसं म्हणजे एक पळी तेल टाकून घ्यायचं बरं कणिक मळताना आणि मीठ. तर लगेच मी भजी तळायला घेतलेली, ते वाटण वाटलेलं ते भजी तळून घेतलं आणि एका बाजूला नैवेद्य भाजायचे चालू होते माझे करायचे. तर ते पण झालं की लगेच पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि मेथीची भाजी थोडीशी केलेली, थोडासा बटाटा केलेला एक आणि थोडंसं वरण केलेलं, कारण नैवेद्य करायला लागतं त्याच्यामुळं. तर बघा आपल्या अशा पोळ्यांना टम फुगत होत्या. पोळ्या तयार झाल्या. तुम्हाला टोपल्यात दाखवते बघा मी पोळ्या अशा प्रकारे. तर सुवासिनी वगैरे जेवायला बसल्या, सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि तर आम्ही पण सगळ्यांनी जेवण केलं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.